राऊतचं करायचं काय? जोडे मारा, जोडे मारा, जोडे मारा, जोडे मारा. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. हाय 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 हाय. मुर्दाबाद. हाय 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 हाय. जोडे मारा, जोडे जोडे मारा, जोडे मारा. हाय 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 हाय.
नमस्कार, मी प्रेम मोरे, ठाणे वैभवच्या फेसबुक लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या मी ठाण्यातील भाजप कार्यालयाबाहेर आहे. आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात भाजपचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी आक्रमक झालेले आहेत.
हाय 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 हाय.
शिवसेना खासदार संजय राऊत यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात भाजप
संजय राऊतचं करायचं काय? नारी के सम्मान में, नारी के सम्मान में, नारी के सम्मान में, नारी के सम्मान में. संजय राऊतचं करायचं काय?
खरं तर विधानसभा इलेक्शन नंतर संपूर्ण Maharashtra बघतोय की विरोधकांनी ज्या प्रकारे रडगाणं चालू ठेवलंय की बाबा EVMच हॅक झाली आहे आणि बॅलेट पेपरच परत आले पाहिजेत. आमचा सर्वांना हा प्रश्न आहे की खासदारकीच्या वेळेस हे झोपले होते का? खासदारकीच्या वेळेस जेव्हा EVM मशीनने आकडेवारी दाखवली आणि ज्यामुळे विरोधक ज्यांना मेजॉरिटी मिळाली त्यावेळेस का असे या गोष्टी सुचल्या नाहीत विरोधकांना? त्या आत्ता जेव्हा पराभव झाला विधानसभेच्या निवडणुकांमध्ये तेव्हाच का हा रडीचा डाव? बरं, तुमचा पराभव झालेला आहे, परंतु ज्या मायबाप जनतेने महायुतीला प्रेम दिलं, विश्वास दिला, तेच तुमचेही मतदार आहेत ना. आज तुम्ही त्यांना नावं ठेवता, तुम्ही लाडक्या बहिणींना वाईट शब्द बोलता, त्यांचा अपमान करता, योजनांबद्दल वाईट बोलता. जेव्हा तुम्ही सत्तेत होतात तेव्हा तुम्ही काय योजना आणल्या? तेव्हा तुम्ही Maharashtra च्या जनतेचं काय भलं केलं? मेट्रो अडकवून ठेवली, मेट्रोमध्ये कोटींचं नुकसान केलं. त्यामुळे एकंदरीत विरोधक हे सर्व काही अडकवून ठेवण्याचं काम करतात, दिशाभूल करण्याचं काम करतात. त्यांच्याही कार्यकर्त्यांना ते गेल्या 20-25 दिवसापासून दिशाभूल करतायत की बॅलेट पेपरवरती तुम्ही आंदोलनं करा. त्यामुळे बॅलेट पेपरवरती मतदान हे होऊच शकत नाही. तमाम Maharashtra च्या जनतेला माहिती आहे, लोकसभेलाही आम्हाला माहीत होतं, परंतु रडीचा डाव कसा खेळावा आणि यामध्ये आज वाचाळवीर संजय राऊतांनी जे काही वक्तव्य केलं महिलांसाठी, त्यांना कुठलाही अधिकार या महिला शक्तीने दिलेला नाही. तुम्ही बोला, तुम्हाला जे काही बोलायचंय, तुम्हाला जो कुठला चॅनल फुटेज देतो तुम्ही फुटेज घ्या, परंतु महिला शक्तीला हे बोलणं की 1500 रुपयामध्ये आम्ही महिलांना विकत घेतलं किंवा मतदान विकत घेतलं, हे अत्यंत निंदनीय आहे. आज संजय राऊतांच्या पोस्टरला आम्ही जोडे मारलेत, उद्या जर ते आम्हाला मुंबईत कुठेही दिसले तर आम्ही त्यांना जोडे मारायला कमी पडणार नाही. यापुढे जर वाचाळवीर संजय राऊतांनी पुन्हा एकदा काही वक्तव्य केलं तर तेवढ्याच जोरदार तीव्र याच्यामध्ये आंदोलन होईल आणि यांना यांची जागा दाखवली जाईल. समस्त महिलांना मी पुन्हा एकदा आवाहन करते, हा जो काही वाचाळवीर पक्ष आहे, येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्यांना त्यांची जागा पुन्हा एकदा दाखवून द्या आणि त्यांचं डिपॉझिट जप्त करून त्यांना घरी बसवा.
आपल्या Maharashtra ला माहिती आहे की सकाळ झाली की एक सायको टाईप एक माणूस सकाळी उठतो आणि काहीतरी विधान करतो. त्याच माणसाने आज सकाळी पुन्हा एक विधान केलेलं आहे की हे जे लाडकी बहीण आणि ह्या ज्या महिलांच्या उपयुक्त ज्या योजना आहेत ते देऊन सरकारने महिलांनाचं मत विकत घेतलेलं आहे आणि हे बोलून त्यांनी एक प्रकारे महिलांचा अपमान केलेला आहे. तर त्या अपमानाच्या निषेधार्थ म्हणून आज आम्ही सगळ्या महिला इथे आक्रमक झालेलो आहोत.
काय वाटतं?
निश्चितच त्यांनी जो आज सकाळी जो वक्तव्य केलेला आहे त्याच्यावरती आम्हा सगळ्या बहिणींचं एक मागणं आहे की त्यांनी सामुदायिक सगळ्या महिलांची जो अपमान त्यांनी सकाळी केलेला आहे तर त्यांनी त्याची माफी मागितलीच पाहिजे आणि ही आमची एकदम कठोर मागणी आहे की त्यांनी ही माफी मागितलीच पाहिजे.
त्यांनी सांगितले की निकष जे आहेत ते कडक लावण्यात होतील, परत शिथिल जे करण्यात आले होते कडक होणार आहे, मात्र त्यांना नोटिसा देखील आता बहिणींना दिल्या जातील असं देखील त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.
ते माणूस बघा, ते त्या माणसाचा आपल्याला नेहमी अनुभव आहे की ते काहीतरी वायफळच बडबडत असतात. त्यांचं ते हिस्ट्री आहे की ते वायफळच बडबडत असतात. त्यांच्या बडबडण्याला काहीही मतलब नाही आहे. महिला ज्या सक्षम, आपलं भाजपा सरकार आणि आपले लाडके प्रधानमंत्री जे महिलांना सक्षमीकरणाकडे जे नेतात आहे ते व्यवस्थित पुढे हे काम चालू राहील. त्यांना जे बडबड करायचं असेल आणि ती बडबड त्यांना करत राहू दे. मी तर एवढं पुढे होऊन विचारीन की त्यांचं या इलेक्शनला, या विधानसभेत त्यांचं योगदान हे काय होतं, तर त्याच्यामुळे त्यांना जी वायफळ बडबड करायची ती त्यांना बडबड करत राहू दे. पण निश्चितच आमच्या सगळ्या बहिणींचं एक मागणं नक्कीच असेल की त्यांनी माफी मागितलीच पाहिजे. बहिणींचा त्यांनी अपमान केलेला आहे आणि माफी ही मागितली गेलीच पाहिजे त्यांच्याकडून.
नक्कीच लाडक्या
की आज आम्ही ठाण्यात भारतीय जनता पार्टीच्या बाहेर आज आम्ही माननीय आमचे अध्यक्ष संजयजी वाघुले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे आज आंदोलन करत आहोत. हे आंदोलन यासाठी करत आहोत की संजय राऊत यांनी जे महिलांच्या विरोधात जे भाष्य केलेलं आहे ते अतिशय निंदनीय आहे असं मी म्हणेन आणि त्याच्यामुळे आम्ही हे जोडोमारो आंदोलन आम्ही केलेलं आहे. आणि आम्हाला, मी सांगेन की आम्हाला जर संधी मिळालीच ना तर आम्ही त्यांना समोर आल्यावरही त्यांच्या सोबत आम्ही जोडे मारायला कमी करणार नाही.
एकंदरीत जे पैसे खात्यामध्ये
आता हे जे आम्ही आंदोलन आहे, हे जे आंदोलन आम्ही इथे केलेलं आहे, पण आम्ही त्यांनी जर नाही माफी मागितली तर आम्ही रस्त्यावर उतरू, रस्त्यावर उतरून आम्ही आंदोलन करू. महिला मोर्चा, महिला मोर्चाचा
जय असो.
लाडक्या बहिणीच्या खात्यात ज्या पद्धतीने पैसे आलेले आहेत, पाहायला गेलं तर मतदानाच्या अगोदर हे महिलांना आमिष दाखवण्याचं काम करण्यात आले असं विरोधकांना वारंवार बोललं जातं.
ते एक प्रकारचं आमिष नाही आहे, ते एक प्रकारचं केलेली मदत आहे. काही महिलांचं म्हणणं आहे की आज मी पहिल्यांदा इंडिपेंडेंटली आई वडिलांकडे किंवा नवऱ्याकडे पैसे न मागता माझ्या अकाउंटमध्ये स्वतःचे पैसे आहेत. ती जी इंडिपेंडन्सची फिलिंग आहे ना, ती ती महिलेला मिळालेली आहे. ते आमिष कुठल्याही प्रकारचं नाही आहे. आणि महिलांना मतदान करायचं म्हणून काही 1,500 रुपये देण्याची गरज नाही. वर्षानुवर्ष महिला मतदान करतच आहेत, त्याच्यामध्ये ह्या 1,500 रुपयाचा काय संबंध आहे तो? आणि दरवेळेला रोज रोज उठून काहीतरी बोलायचं, काहीतरी बरळत राहायचं, ही सवय किती वर्ष चालू ठेवायची? एका महिलेचा अपमान केला होता फोनवर मागे, त्याला किती शिवाय मिळाल्या होत्या त्याला माहिती आहे. आता तर त्याने पूर्ण महिला शक्तीचा अपमान केलेला आहे. आता पुढे काय होईल ते बघा, नाही तर माफी मागा. आणि माफी मागून असल्या माणसाकडून माफी घेऊन तरी काय उपयोग आहे? जो उपयोग ज्या माफीचा उपयोग असेल ती आम्ही घेऊ ना. रोज सकाळी काहीतरी उठायचं, बरळायचं, लोकांबद्दल बोलायचं, कोणाला सोडलंय त्यांनी? स्वतःच्या उद्धव ठाकरेंची वाट लावलेली आहे त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींमध्ये. ते त्यांचं ऐकण्यामध्ये आणि त्याच्या ह्यामध्ये त्यांना चप्पल मिळाली ना, ती फक्त फोटोवर नाही मिळाली पाहिजे, खरी चप्पल मिळाली पाहिजे.
खऱ्या अर्थाने आता 2100 रुपये
ह्या पहिल्यापासूनच सांगितल्या होत्या की ज्यांचं उत्पन्न 2 लाखाच्या खाली आहे, ज्या महिलांच्या घरामध्ये 4 व्हीलर आहे, ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतात किंवा डुअल अकाउंट आहे त्यांना पैसे मिळणार नाही, हे आधी पण सांगितलं होतं. आता त्याची फक्त पूर्तता केली जाते की चेक केलं जाते की नक्की कोणाकोणाला मिळालेलं आहे, कोणाकोणाला नाही मिळालं. आता अमाऊंट सुद्धा वाढवलं जाणार आहे, तर ते अमाऊंट वाढवायच्या आधी तर ती चेकिंग केलं जात आहे की ज्या ह्या अटी काय आत्ता लावलेल्या नाही आहेत, त्या अटी आधीपासून आहेत. आता कदाचित त्याची फक्त अंमलबजावणी होईल.
मात्र निवडणुकीपूर्वी अशा प्रकारचे पैसे तुमच्या खात्यात येणं आणि त्यानंतर आता विरोधक आता टीका, हा निवडणुकीच्या अगोदर हे योजना आणणं कुठे विरोधक टीका करत आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात
निवडणुकीने 6 महिने होऊन गेले होते. अशा किती योजना आल्या, ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना आल्या, महिलांसाठी योजना आल्या, तीर्थयात्रा योजना आलेल्या आहेत, पुरुषांसाठी आता सध्या टोल माफी झालेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा जवळपास माझ्या मिस्टरांचे 2100 रुपये टोलमध्ये वाचलेले आहेत. प्रत्येकासाठी योजना आलेल्या आहे, फक्त महिलेसाठी योजना आलेल्या असं नाहीये.
काय वाटतं माफी नाही मागितलं पुढचं पाऊल का असणार आहे महिलांचं, कशा प्रकारे कसं?
मग आम्ही रस्त्यावर उतरू. कशा प्रकारे म्हणजे?